आज आपण पाभरीला चाडं कसं बांधायचं ते या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हे चाडं पहिलं रशीने बांधून घ्यायचं, त्यानंतर साईडच्या दोन नळ्या त्यामध्ये बसवायच्या. साईडच्या दोन नळ्या ह्या मोठ्या असल्या पाहिजे आणि मधल्या दोन नळी आहेत त्या छोट्या असल्या पाहिजेत. आपल्याला ही सोपी पद्धत वाटते, पण ही सोपी पद्धत नाही आहे, कारण एक नळी बसवली की दुसरी बसत नाही, दुसरी बसवली की तिसरी बसत नाही. त्यामुळे खूप कष्ट घेऊन या पाभरीला नळ्या बसवाव्या लागतात. साईडच्या दोन नळ्या ह्या मोठ्या असतात आणि ज्या दोन मधल्या नळ्या आहेत त्या एक इंच आणि दीड इंचानी छोट्या असतात. आता ह्या चारही नळ्या पाभरीमध्ये या नळ्या बसवतात. आता ती जी साईडची थोडी नळी मोठी होती त्याला आपण बारीक केली आहे आणि आता सर्व नळ्या ह्या पाभरीत बसवत आहे. आपण बैलाच्या साहाय्याने पेरणी करत पाभरीला हे चाडं बसवावं लागतं. तर हे पूर्ण चाडं बसून झालेलं आहे. तर पाहू शकता किती छान प्रकारे चाडं बसलेलं आहे. असेच माझे नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. आता आपण बैलाच्या साहाय्याने ही पेरणी करणार आहोत आणि आपण यामध्ये सोयाबीन पेरणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.